तर मित्रांनो, आता आपल्या गाई म्हशीला चारा गिरा टाकला आणि हे बघा मस्त सरत आहेत आता. तर आता शेण गिन काढून घेतो मी आता. खूप शेण झालेलं आहे मित्रांनो. तर चला आता शेण गिन काढून घेतो. तोपर्यंत आपला कृष्णा पहा इकडे काय करायला आहे. कृष्णा मस्त इकडं चारा खात आहे आपल्या राजासोबत. लय भारी आहे आमचा कृष्णा. हे पहा आता, हे पहा कुठं येऊन बसला कृष्णा आपला, आतल्या कोठ्यात जाऊन चारा खायला आहे. तर कृष्णासोबत जरासं खेळून आता जायचं आहे आम्हाला शेतात पाहणी करण्यासाठी. तर आलो इकडे मित्रांनो. तर इकडे बघू शकता तुम्ही, इकडे आपली सोयाबीन तूर आहे आणि पलीकडे पहाटी आहे आपली.
पहा इकडे मित्रांनो, आमची ही आहे पळाटी. तर ही पळाटी जवळपास ही दोन एकर आणि या वावरात तिकडं त्या कोपऱ्याला आहे जवळपास म्हणजे सव्वा दोन एकर पळाटी आहे आपली. आणि हे पहा, हे सागाचं झाड आहे इथे, हे सीताफळाचं झाड आहे. सीताफळं बाकी धरली त्याला. हे पहा सीताफळं दिसत असेल तुम्हाला, हे सीताफळं. हां, अजूनही सीताफळं. हे बघा सीताफळं किती आहेत मित्रांनो. सीताफळं. इथं महादेवाची पिंड आहे, तिथे एक सीताफळाचं झाड आहे आणि पलीकडून जांबाचं झाड आहे. अशी आहे आमची शेतीवाडी. आणि इथे पण सागाचं झाड आहे आणि ही आमची विहीर. तर ही पळाटी बाकी मस्त आहे मित्रांनो, आमची पळाटी मस्त आहे आमची यावर्षीची. हे पहा पळाटी. तर चला मग आणि.